दानवे यांच्या गडाला लोणीकर यांचा आधार मिळालाय. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील हे जालना लोकसभामधून निवडणूक लढवत असून शिवसेनेचे मंत्री अर्जुन खोतकर यांची नाराजी दूर करण्यासाठी चक्क दानवे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना साकडे घालावे लागले आणि कुठे दुवा मिळून आल्यावर खोतकर दानवे यांच्या प्रचाराला आले. सगळे दुवे जुळून आल्यानंतर दानवे यांना उन्हाचा चटका बसला आणि ते औरंगाबाद येथील सिगम्मा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. अशा प्रसंगी स्वच्छता व पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी जालना लोकसभा मतदारसंघात गावोगावी आणि महत्त्वाच्या ठिकाणी सभा, बैठका आणि कॉर्नर मिटिंग घेऊन दानवे यांना निवडून आणण्याचे आवाहन करत आजपर्यंत शासनाने राबवलेल्या योजनांची माहिती दिली. या सर्व मिटिंगला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता.
आयुष्यमान भारत योजना. शेवटचा मुद्दा सांगून मी माझं भाषण संपवणार आहे. या देशात पन्नास कोटी लोक असे आहेत, कॅन्सर झाला, किडनी खराब झाली, लिव्हर खराब झाला, एखाद्याचा वाल खराब झाला, दवाखान्याला पैसा नाही, विकायला जमीन नाही, घरात विकायला काही नाही, आई वडील मुलं दवाखान्यात शस्त्रक्रियाला पैसे नाही म्हणून तडफडून तडफडून मरतात. पन्नास कोटी लोकांच्या आरोग्याची काळजी घेणारे आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आहेत. पन्नास कोटी लोकांच्या आरोग्याचा खर्च केंद्र सरकार करणार आहे भावानो. आणि म्हणून गोर गरीब जनतेला आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून आरोग्य सेवा देण्यासाठी क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारने घेतला. बांधवांनो, मला खात्री आहे, मला विश्वास आहे, या निवडणुकीमध्ये विक्रमी मतांना रावसाहेबजी दानवे निवडून येतील. त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना मतदान द्या आणि लोकसभेमध्ये पाठवा, अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.
आपला विश्वास, आपलं Channel.